नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, GMC Nagpur भरतीकरिता अत्यंत महत्त्वाचा बुद्धिमत्ता चाचणीचा प्रश्नसंच आपण आजपासून सुरू केला आहे. त्याचा पहिला भाग म्हणजे आपण अक्षरमाला या ठिकाणी शिकणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम लिंक जॉईन करायला विसरू नका, जेणेकरून तिथे नवनवीन माहिती तुमच्यासाठी पोहोचत असते. त्याच्यातील पहिला प्रश्न आणि मुद्दा समजून घ्या मित्रांनो. तर मुद्दा क्रमांक काय आहे, बुद्धिमत्ता चाचणी शिकत असताना आपण पहिला भाग घेतला आहे अक्षरमाला. बघा, अक्षरमाला शिकत असताना काय करायचं, कधीही परीक्षेला जाताना व परीक्षेच्या वेळी रफ पेपर वर ह्या प्रकारे मांडणी क्रमानुसार करून घ्यावी. कशी मागणी, एक क्रमांकावर काय आहे, ए आहे, दुसऱ्यावर बी, तिसऱ्यावर सी, असं क्रमाने एकूण 26 असे अल्फाबेट्स आहेत. ते अल्फाबेट्स त्याप्रमाणे मांडणी करून घ्यायची. कोणत्याप्रमाणे, याप्रमाणे. बघा, हा 13वा क्रमांक कुठे आला, इथे आला आहे. ओके, त्यानंतर त्याच्या खालोखाल 14वा क्रमांक आला आणि इथून 15 पर्यंत इकडं एकच्या खाली 26 असा तयार झालेला आहे. हा आराखडा आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचा. कोणताही रिझनिंगचा प्रश्न म्हणजे कोणताही म्हणजे अक्षरमालेवरचा रिझनिंगचा प्रश्न याच्यावरून लवकर आणि जलद गतीने सॉल्व्ह करता येतो, सोडवता येतो. लक्षात आलं? चला, पहिला प्रश्न या ठिकाणी पहा. पहिला प्रश्न काय आहे बघून घ्या. पहिला प्रश्न बघा, JLNP आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे याच्यानुसार समोरचं अक्षर काय राहील ते आपल्याला ऑप्शनामधून सांगायचं आहे, पर्यायामधून सांगायचं आहे. तर काय राहील याचं योग्य उत्तर, याचं योग्य उत्तर काय राहणार आहे, ऑप्शन क्रमांक 1, काय आर राहणार आहे. कशा प्रकारे राहणार आहे तर बघून घ्या, JLNP आधी लिहून घेतो आहे मी. बघा, JL L लिहिलं आणि आता लिहितो आहे इथे N आणि हा P. आता इकडे क्वेश्चन मार्क की काय राहील लक्षात घ्या. तर बघा JLNP, okay, तर J च्या नंतर आपण काय सोडलाय बघा, एक अक्षर सोडलाय, कोणता, जे के, इथं काय सोडलाय आपण के. त्यानंतर एल एम, इथं एम सोडलेला आहे. याच्यानंतर एन ओ, इथं ओ सोडलेला आहे. म्हणजे हा एक एक अक्षर आपण या ठिकाणी सोडलेला आहे, म्हणजे दूर केलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे के सोडला आहे, एम सोडला आहे आणि ओ सोडला आहे. म्हणजे जेच्या नंतर के येणार होता तो सोडलेला आहे, एल घेतलेला आहे. त्याच्यानंतर एलच्या नंतर एम येणार होता, तो एम सोडून आपण डायरेक्ट काय घेतला आहे, एन घेतलेला आहे. त्यानंतर ओ येणार होता, तो ओ सोडून आपण पी घेतलेला आहे. म्हणजे याप्रमाणे आपण अशी मांडणी केली आहे. याचे योग्य उत्तर काय आहे, ऑप्शन क्रमांक 1 आर राहणार. क्रमांक दुसरा पहा काय म्हणतो आहे. त्यानंतर बघा इथे काय दिलेलं आहे, GN, HM, IL आणि JK. या ठिकाणी कोणतं उत्तर राहील ते तुम्हाला सांगायचे आहे. 4 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून तुम्हाला उत्तर द्यायचे आहे त्या ठिकाणी. ओके, तर बघा GHIJ म्हणजे या ठिकाणी हे सरळ ABCD नुसार अशी मांडणी केलेली आहे आपल्याला दिसून येते. काय दिसून येते, GH, बघा GHIJ, तर इथे काय येईल, के येईल. काय येणार आहे, के. लक्षात ठेवा, के येणार आहे. कसं, तर तुम्हाला मांडणी समजली असेल, GHIJK, okay, के येणार आहे. त्यानंतर बघा इकडे NMLK म्हणजे काय घेतलं इथं उलट मांडणी केली आहे, म्हणजे -1 केला आहे. बघा एनच्या नंतर एम आणण्यासाठी -1 करावं लागेल, म्हणजे मागे जावं लागेल, मायनस पण नाही मागे जावं लागेल. एनच्या नंतर काय येतो एम, एमच्या नंतर काय येतो, एमच्या नंतर येतो एल. बघा एल आलेला आहे, एलच्या नंतर काय येतो के येतो, के आलेला आहे. आता के च्या आधी काय येतो, के च्या नंतर काय येणार आहे इकडे, तर बघा के एल एम एन, तर काय येईल जे के एल एम, काय येईल जे के असं येईल, जे येणार आहे या ठिकाणी, काय येणार आहे जे येणार आहे, जे के एल एम, लक्षात राहील. याचं उत्तर काय आहे ऑप्शन क्रमांक 2 के जे. Okay, I E K Q H N T L R X. बघा C I O E K Q H N T L R X, म्हणजे हा तिसरा प्रश्न कोणत्या प्रकारे सॉल्व्ह करता येईल याचं कमेंट करून तुम्ही उत्तर देऊ शकता. तुम्हाला समजलं असेल तर, काढलं असेल तर फास्ट मध्ये काढून घ्या. ओके, चला तर बघा याचं उत्तर काय असणार आहे, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4. याचं उत्तर काय असणार, ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे. कसं असणार आहे ते पण सांगतो. बघा कोणत्या प्रकारे असणार आहे, तर सीई या ठिकाणी काय हे लिहूनच घेतो मी. बघा CIO पहिला झाला, E K Q, त्यानंतर HNT, त्यानंतर LRX. ठीक आहे, आता समोरचा आपल्याला इकडे शब्द काढायचा आहे. तर बघा LM, LM सोडून म्हणजे 2 सोडलेले आहेत, इथे 3 आणि इथे 4, म्हणजे या पद्धतीने मांडणी करून 2 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 अशा प्रकारे मांडणी करून WC असा त्याचा उत्तर होणार आहे. बघा ओके, समजले तुम्हाला कॉन्सेप्ट, हे संपूर्ण प्रश्न विचारलेली आहेत. ओके, त्यानंतरचा प्रश्न पहा चौथा प्रश्न काय, FMPT IJSQ LGVN ODYK. बघा FMPT IJSQ LGVN ODYK. आता बघा या ठिकाणी कसं केलेलं आहे, या ठिकाणी कोणत्या प्रकारे केलं आहे तुम्हाला समजून येईल. तर बघा F च्या नंतर आय घेतला आहे, F च्या नंतर काय घेतला आय, म्हणजे आय घेतला आहे तरी ते कोणते दोन प्लस केलेले आहे. ओके, प्लस केलेले आहे. आयच्या नंतर एल घेतलेला आहे, या ठिकाणी I J K L है ना, या ठिकाणी 2 केलेला आहे, म्हणजे ही जे रांग आपल्याला दिसून येते ते 2 2 ची सोडलेली आहे. त्यानंतर एमच्या नंतर जे घेतलेला आहे, जे घेतलेला आहे म्हणजे काय केलं आहे मग एमच्या नंतर म्हणजे एल के है ना, एल के हे मायनस केले आहे, म्हणजे -2 या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पी च्या नंतर एस घेतला आहे, पी च्या नंतर एस घेतला आहे, PQRS, म्हणजे या ठिकाणी 2 प्लस केलेले आहे, या ठिकाणी 2 प्लस केलेले आहे. ओके, प्लस केलेले आहे. त्यानंतर टी च्या नंतर क्यू घेतला आहे, या ठिकाणी 2 मायनस केले आहे, या ठिकाणी काय केले आहे 2 मायनस टी. बघा टी च्या नंतर क्यू घेतलेला आहे, टी च्या नंतर क्यू घेतला आहे, है ना, क्यू म्हणजे मायनस केलेला आहे या ठिकाणी. तर बघा 2 प्लस इकडे काय कसं केलं आहे, 2 प्लस, त्यानंतर 2 मायनस, त्यानंतर 2 प्लस, त्यानंतर 2 मायनस, म्हणजे या पद्धतीने आपल्याला सोडायचं आहे. आता ओ च्या नंतर 2 प्लस केलं तर ओ च्या नंतर आपण 2 प्लस केलं तर काय येणार, ओ च्या नंतर आपण 2 प्लस केल्यावर काय येणार, आर येणार, काय येणार आर, आर येणार की नाही. त्यानंतर डी च्या नंतर 2 मायनस केल्यावर काय येणार, ए येणार, ए येणार. वाय च्या नंतर 2 प्लस केल्यावर काय येणार, त्यासुद्धा बी येणार, बीच्या ओके. त्यानंतर के च्या नंतर 2 मायनस केल्यावर काय येणार? एच येणार. म्हणजे याचं उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक 3 RABH असा याचा उत्तर असणार आहे. प्रश्न पाचवा पहा, ABDG HIKN रिकामी जागा WVWYB, म्हणजे या पद्धतीचा हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न कोणत्या प्रकारे हा AB हे 2 घेतलेला आहे, त्यानंतर एक त्याच्यातला मायनस केलेला आहे. काय AB, हा बघा AB लिहूनच दाखवतो, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. ओके, तर बघा AB घेतलेला आहे, C सोडून D घेतलेला आहे, ओके, D सोडून डायरेक्ट 2 सोडून G घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे असा या पद्धतीने घेतलेला आहे, असं घेतलं आहे. म्हणजे A2 इचा चौथा अक्षर आणि इचा सातवा अक्षर, लक्षात घ्या. म्हणजे पद्धत कोणत्या प्रकारची आहे ते तुम्हाला सांगतोय. आधी एक सोडला, आधी एक सोडला, ओके, आधी एक सोडला, त्यानंतर सीधे 2 सोडले. त्याच पद्धतीने आहे एच, एचच्या नंतर एच I असं सोडलेलं आहे, के एन. ओके, आता बघा कोणत्या पद्धतीने हा जो उत्तर तुमचं निघणार आहे, लक्षात घ्या. तर काय होईल याचं, याचं काय होणार आहे, याचं होणार ऑप्शन क्रमांक 3 होणार आहे. कोणत्या प्रकारे होणार ते आता तुम्हाला सांगतो. बघा त्या ठिकाणी काय घेतलंय, एक प्लस केलेला आहे, त्याच्यामध्ये OP आलं, OP OP आलं. त्याच्यानंतर बघा एक सोडायचा आहे आपल्याला, काय करायचं आहे, एक सोडायचा आहे, आर घ्यायचा आहे. ओके, आर घेतला आपण, हे बघा हे 2, त्यानंतर हा 1 आणि त्यानंतर 3 सोडून हा you. Okay, OPRU असा त्याचा उत्तर होणार आहे आणि ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर असणार आहे. हा पहा मित्रांनो, BEZGWJSN आणि रिकामी जागा, म्हणजे याचा प्रश्नाचा आपल्याला उत्तर काढायचं आहे. तुम्हाला आलं तर तुम्ही 4 ते 5 सेकंदामध्ये, स्पीड असेल तर कमीत कमी 10-15 सेकंद किंवा 2 मिनिटं तुम्ही या प्रश्नावर घेऊ शकता. ओके, तुम्ही येता तुम्हाला सोडवून घ्या, माझा व्हिडिओ पॉज करून घ्या आणि तुम्ही सोडवून घ्या. ठीक आहे, तर याचा प्रश्न मी तुम्हाला काढून दाखवतोय. बघा कोणत्या पद्धतीने हे निघणार आहे सांगतो मी तुम्हाला. ओके, तर बघा या ठिकाणी तुम्ही लक्ष द्यायचं आहे. ओके, चला तर बघा BZBEZDWJSN आणि रिकामी जागा. बघा या ठिकाणी कोणता लॉजिक लागतो, तर बी आणि झेड बघा आधी -1, ओके -1 केलं. त्यानंतर बघा -1 केल्याच्या नंतर इथे झेड आणि डब्ल्यू बघा, आता झेड आणि डब्ल्यू बघा तुम्ही, झेड आणि डब्ल्यू यांच्यामध्ये किती मायनस केले, यांच्यामध्ये 2 मायनस केले, किती केले 2 मायनस. आणि डब्ल्यू आणि एस बघा आता तुम्ही, डब्ल्यू आणि एस मध्ये किती मायनस केलेले आहे रे, याच्यामध्ये किती मायनस केले, याच्यामध्ये 3 मायनस केले, किती 3 मायनस केले. आता एस आणि इकडे जो येणारा जो शब्द आहे एस मधून आपल्याला किती मायनस करावे लागेल, एस मधून आपल्याला 4 मायनस करावं लागेल, त्या ठिकाणी तो उत्तर येईल, काय येणार आहे, एन येणार आहे. लक्षात घ्या. ABCD मगाशी मी तुम्हाला सांगितलं, ABCDEF G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. आता बघा या ठिकाणी तर बघा एस च्या नंतर आपल्याला 4 मायनस करून काय भेटतो, एन भेटतो. या ठिकाणी एन घेतला आपण. तर आपण काय करतो आहे, 4 प्लस करतो आहे. 4 प्लस केल्यावर काय येईल, एस येईल. बघा एन एस याचं उत्तर काय राहील, ऑप्शन क्रमांक 2 एन एस याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न सातवा बघा मित्रांनो, प्रश्न सातवा काय म्हणतो आहे, A Z B Y X W C X W U V. Okay, या ठिकाणी आधी अल्फाबेट्स तुम्ही लिहून घ्या. अल्फाबेट्स लिहिल्यावर मी तुम्हाला वारंवार सांगतो, मगाशी पण सांगितलं की हे तुम्हाला खूप महत्वाचं ठरणार आहे आणि खूप इम्पॉर्टंट असा हा ठरणार आहे. ओके, जे के एल आणि एम, या ठिकाणी N O P Q R S T U V W X Y आणि झेड या पद्धतीने तुम्ही लिहून घ्या, तुम्हाला काही अडचण जाणार नाही रिझनिंग मध्ये. हे अक्षराची रिझनिंग, फक्त अक्षर मला बोलतोय. ओके, तर बघा A Z Y, A Z Y म्हणजे कसं आणत आहे, हा इकडे आणत आहे ए झेड वाय, म्हणजे याच्यानुसार हे दोन इकडचे बघत आहे. ठीक आहे, नंतर बघा त्याच्या खालोखालच बी च्या खालोखालच बी एक्स डब्ल्यू इथपर्यंत येतो आहे. त्यानंतर सी काय येतो आहे, सी एक्स डब्ल्यू यू व्ही इथपर्यंत येतो आहे. आता आपल्याला डी आणायचा आहे, म्हणजे किती किती अक्षर घेत आहे, किती किती अक्षर घेत आहे तुम्हाला लक्षात येईल, किती किती अक्षर घेत आहे, म्हणजे 2 2 मायनस 2 2 मायनस 2 2 त्याच्या खालून तो करत आहे, म्हणजे जसा जसा वाढत आहे. इथे 2 घेतले, इथे 3 घेतलं, इथे 3 घेतल्यानंतर इथे 4 घेत आहे. तर आता याच्या वेळेस किती घ्यायला लागेल, डीच्या वेळेस 5. उत्तर काय राहील, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न आठवा पहा काय म्हणतो आहे, R H S G T F U E. Okay, H ठीक आहे, एस जी टी एफ आणि यू ई, आणि इकडे आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर बघा आर एस किती फरक दिसतो आहे आपल्याला, आर एस, आर एस मध्ये काहीच फरक दिसत नाही. आर एस, आरच्या नंतर एस येतो, एस च्या नंतर टी येते, टी च्या नंतर यू येते, यू च्या नंतर आपल्याला काय आणायचे आहे, व्ही आणायचे आहे. म्हणजे पहिला आपल्याला उत्तर भेटलेलं आहे व्ही, व्ही आपल्या लक्षात राहील. त्यानंतर बघा H I J, okay, G H असं येते, एफ जी असं येते, ई एफ असं येते, तर डी या ठिकाणी आला पाहिजे. म्हणजे याचं उत्तर काय राहणार आहे, ऑप्शन क्रमांक 1 व्ही डी. काय राहणार आहे, व्ही डी, ऑप्शन क्रमांक 1 याचे उत्तर राहणार आहे व्ही डी. लक्षात घ्या. प्रश्न नववा आहे, नववा प्रश्न पहा, A N E R I V M Z या ठिकाणी लिहून घेतो ए एन, त्यानंतर ई आर, त्यानंतर I V, त्यानंतर एम झेड, त्यानंतर रिकामी जागा क्वेश्चन मार्क. ठीक आहे, ए च्या नंतर ई घेतलेला आहे, ए च्या नंतर काय घेतलं ई, म्हणजे या ठिकाणी काय केलं आहे, ए च्या नंतर ई घेतलं म्हणजे या ठिकाणी किती प्लस केले, 4 प्लस केले. ई च्या नंतर काय घेतलं, आय घेतलाय, आय च्या नंतर म्हणजे ई च्या नंतर आय घेतला तर किती प्लस केले, 4 प्लस केले. लक्ष द्या बरं का, 4 प्लस केले. आय च्या नंतर एम घेतलेला आहे म्हणजे किती प्लस केले, 4 प्लस केले. तर एम च्या नंतर आपल्याला 4 प्लसच करावे लागतील, कारण सिरीजच ते आहे 4 प्लस 4 प्लस, किती करावे लागतील, 4 प्लस. क्यू येणार आहे. ओके, आला क्यू, क्यू आला, लक्षात घ्या क्यू आलेला आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, क्यू आलेला आहे. आता ई घेतलेला आहे म्हणजे 4 घेतला आहे. आता एनच्या नंतर आपण 4 बघा, एनच्या नंतर 4 प्लस केले तर काय येतो, आर येतो.
आर येतो, 4 प्लस केल्यावर आर येतो, आरच्या नंतर 4 प्लस या ठिकाणी करू तो व्ही येतो, व्हीच्या नंतर आपण 4 प्लस केले तर आपल्याला काय भेटतो, झेड भेटतो. आता झेड तिकडे आपल्याला अजून 4 प्लस करायचे आहे. ओके, तर 4 प्लस केल्याच्या नंतर काय येईल, झेड मध्ये 4 प्लस केल्यावर ए बी सी डी, म्हणजे चौथ्या क्रमांकावर काय येणार आहे, डी. म्हणजे याच्या ऑप्शन क्रमांक उत्तर कोणतं राहील, ऑप्शन क्रमांक 2 QD हा त्याचा योग्य उत्तर असेल. प्रश्न 10वा आहे A3 E4 J5 P6, म्हणजे लक्षात घ्या या ठिकाणी कोणता क्रम लावलेला तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, चला तर बघा A3 घेतलेला आहे, A3, त्यानंतर E4 घेतलेला आहे, त्यानंतर J5 घेतलेला आहे, त्यानंतर P6 घेतलेला आहे आणि या ठिकाणी क्वेश्चन मार्क दिलेला आहे, बरोबर. E च्या नंतर E घेतलेला आहे, म्हणजे साहजिक गोष्ट आहे या ठिकाणी किती प्लस केले, किती प्लस केले तुम्हाला माहिती आहे, साहजिक गोष्ट आहे या ठिकाणी किती प्लस केले, 4 प्लस केले. E च्या नंतर A च्या नंतर E घेतल्या म्हणजे 4 प्लस केले, E च्या नंतर J plus करायचं आहे तर मग या ठिकाणी साहजिक गोष्ट आहे 5 घेतले असतील, 5 घेतले असतील, मग G च्या नंतर आपल्याला P दाखवायचा आहे, G च्या नंतर आपल्याला काय दाखवायचं आहे, P दाखवायचा आहे. तर साहजिक गोष्ट आहे या ठिकाणी 6 प्लस केले असतील. त्यानंतर बघा P च्या नंतर आपल्याला दुसरा अंक दाखवायचा आहे, त्या ठिकाणी किती प्लस करावे लागतील, ते 7 प्लस करावे लागतील. P मध्ये आपण 7 प्लस केले तर आपलं काय उत्तर असणार आहे, P मध्ये जर आपण 7 प्लस केले तर आपलं काय उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 4 याचे योग्य उत्तर असणार आहे. आणि हे जे सिरीज आहे 3 4 5 6 इकडे 7 असेल, म्हणजे 7 या ठिकाणी प्लस केलं तर काय उत्तर येईल, ऑप्शन क्रमांक 4 VW7. Okay, 11वा प्रश्न पहा, ऑन 14 15 ML 12 13 KJ 10 11 हा प्रश्न. ऑन 14 15 ML 12 13 KJ 10 11 आणि रिकामी जागा. तर बघा याचं उत्तर कसं काढायचं एकदम सोप्या पद्धतीने पहा. OM काय केलेलं आहे लक्षात घ्या रे, OM काय केलंय, उलटा उलटा केलेला आहे, बरोबर समजलं तुम्हाला, उलटा केलेला आहे. या ठिकाणी काय केलंय ON, okay, NO LM KJ JK येत आहे इकडे, बरोबर. इकडे बघा मी ABCD लिहून दाखवतो, त्यानुसार तुम्हाला समजेल. ABCD E F G H I J K L आणि M N O P Q R S T, हे जाऊ द्या तिथपर्यंतच नको. तर बघा इकडे, बघा इकडे काय केलेलं आहे आपण सरळ रूपाने पहा, ON घेतलेला आहे, उलट जात आहे, ML घेतलेला आहे, KJ घेतलेला आहे, तर या ठिकाणी IH आपल्याला घ्यावं लागेल. पहिला मुद्दा तर हा आहे, बाकीचे ऑप्शन हे कट झाले, हे कट झाले. आपल्याला पहिला मुद्दा काय आहे, IH घ्यायचा आहे, IH घेतलं. आता बघा 14 15 12 13 10 11, तर आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला काय करावं लागेल, सोपा मुद्दा आहे, आपल्याला काय करावं लागेल, 8 9 घ्यावं लागेल. म्हणजे या ठिकाणी बघा हे सम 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 घेतलेला आहे, तर या ठिकाणी आपल्याला सम घ्यावी लागेल, म्हणजे 8 घ्यावे लागेल. या ठिकाणी बघा विषम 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 घेतलेली आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला 9 घ्यावं लागेल. म्हणजे याचं उत्तर काय राहील, याचं उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक 2 IH 8 9 असं त्याचं उत्तर राहणार आहे. BEG 479 DIA question mark, म्हणजे बघा BEG ज्या ठिकाणी काय घेतलं BEG असं घेतलं आहे, तर काय दिसत आहे तुम्हाला, B हा किती क्रमांकावर आहे रे, हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. इथे बघा B ई आणि जी. ओके, या ठिकाणी आपल्याला काय दाखवायचं आहे? डी, I आणि ए चं मार्किंग दाखवायचं आहे. हा बी मुळात कोणत्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर आहे. ई मुळात कोणत्या क्रमांकावर आहे? पाचव्या क्रमांकावर आहे. जी मुळात कोणत्या क्रमांकावर आहे? सातव्या क्रमांकावर आहे. आता बघा इकडे काय काय गोंधळ झालेला आहे. या बी ची जी जागा आहे 2, या 2 मध्ये आपण 2 प्लस केलं तर काय येतं रे? 4 येतं. या 5 ची ई ची जी जागा आहे 5, या 5 मध्ये आपण 2 प्लस केलं तर काय येतं रे? 7 येतं. काय येतं? 7 येतं या ठिकाणी. त्यानंतर बघा या जी मध्ये जर आपण 2 प्लस केलं तर काय येतं रे? 9 येतं. आला का हा? म्हणजे हाच क्रम आहे 4 7 9. आता डी चं काय आहे मुळात? चौथ्या क्रमांकावर आहे. आय मुळात कोणत्या क्रमांकावर आहे रे? आय मुळात 9व्या क्रमांकावर आहे. ए मुळात कोणत्या क्रमांकावर आहे रे? पहिल्या क्रमांकावर आहे. याच्यामध्ये जर आपण 2 प्लस केलं तर आपल्याला काय भेटते? 6 भेटते. याच्यामध्ये जर आपण 2 प्लस केलं तर आपल्याला काय भेटते? 11 भेटते. याच्यामध्ये आपण 2 प्लस केलं तर आपल्याला काय भेटते? 3 भेटते. म्हणजे आपलं उत्तर काय राहील? 6 11 3, 6 11 3 म्हणजे 61 13 याचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजे याचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 61 13 हे.